नमस्कार, मी Deepak chavan आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, चंदीगडमध्ये महापौर या पदासाठी जे काय झालं हे तर आपल्याला माहीतच आहे. कशा प्रकारे निवडणुकीमध्ये हे तर आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने सरकारवर ओढलेली ताशेरे हे पण आपल्याला माहीतच आहे. तसंच काहीसं कांड निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यानंतर सुरत येथे झालेले आहे. सुरतमध्ये BJPचे उमेदवार मुकेश दलाल हे बिनविरोध निवडून आलेले आहे. आपण याच्या पाठीमागचे घडामोडी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, सुरतमध्ये एकूण 15 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यामध्ये BJPचे मुकेश दलाल आणि काँग्रेसचे निलेश कुंभानी यांच्यामध्ये थेट लढत होती. तर मित्रांनो, झालं असं, दिनांक 20 एप्रिल रोजी निवडणूक आयोगानं निलेश कुंभानी यांच्या अर्जावर जे 4 प्रस्तावक होते त्यांच्या सह्या जुळत नसल्यानं त्यांना स्पष्टीकरण मागवलं. त्यानंतर दिनांक 21 तारखेला आपण सह्या केल्या नसल्याचं सांगितलं. त्यानंतर निलेश कुंभानी यांचा अर्ज बाद ठरवला गेला. परंतु मित्रांनो, इथे गंमत अशी आहे, प्रत्येक पक्ष आपला एक डमी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात मुख्य उमेदवारासोबत उभा करत असतो. परंतु इथे झालं असं, डमी उमेदवारावर पण निवडणूक आयोगानं बाद ठरवलं आणि दिनांक 22 एप्रिल रोजी BJPचे मुकेश दलाल यांना बिनविरोध. तर मित्रांनो, या रिंगणामध्ये एकूण 15 उमेदवार होते. त्यापैकी बसपाचा एक उमेदवार, काँग्रेसचे 2 आणि इतर अपक्ष उमेदवार या रिंगणात होते. परंतु गंमत अशी झाली की येथील सर्वांनीच 21 तारखेला आपला अर्ज माघार घेतला आणि जे मुकेश दलाल BJPचे उमेदवार होते ते बिनविरोध निवडून आले. तर एकूणच या निवडणूक प्रक्रियेवरती लोकांचा विश्वास बसणार नाही अशी ही घटना होती. मित्रांनो, जे फर्स्ट टाईम वोटर होते, म्हणजे जे प्रथम मतदान करणार होते, गेल्या 5 वर्षानंतर ही प्रथमच देशातील सर्वात मोठी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये जर अशा प्रकारे जर बिनविरोध आणि मॅनेज होऊन जर उमेदवार निवडून येत असतील तर ही विचार करण्याची बाब आहे आणि लोकशाहीच कुठेतरी दबाव आणण्याचं काम जे चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या बिनविरोध निवडणुकीबद्दल काय वाटतं हे नक्कीच कमेंट्सद्वारे सांगा.